नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं 16 ऑक्टोंबर 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024च्या अंतिम टप्प्यातल्या ज्या मुलाखती कार्यक्रम जे आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला हे महत्त्वाचा अपडेट आहे. जे पूर्वपरीक्षा 2023 जे आहे जाहिरात क्रमांक 414, तर त्याची परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर मुख्य परीक्षा जी आहे जाहिरात क्रमांक 13 2025, त्याच्या ज्या मुलाखती आहेत तर त्या सुरू आहेत आणि त्याच्यामधल्या अंतिम टप्प्यातल्या मुलाखतीचा जो वेळापत्रक आहे तर ते आलेलं आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024च्या लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो 9 सप्टेंबर 2025 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला. प्रस्तुत परीक्षेच्या निकालाआधारे मुलाखतीस अर्हता पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या मध्ये अंतिम टप्प्यातील मुलाखती दिनांक 29 व 30 ऑक्टोंबर 2025 रोजी आयोगाच्या कार्यालयात 11वा मजला, त्रिशूल कोल्डफील्ड, प्लॉट क्रमांक 34, सरोवर विहार, सेक्टर 11 CBD, Belapur येथे आयोजित करण्यात आले आहेत. नियोजित मुलाखत कार्यक्रमातील उमेदवारांची यादी जी आहे तर लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीकरता उपस्थित राहताना वैद्यकीय मंडळाकडून प्रमाणित केलेले वैद्यकीय तपासणी पत्र मुलाखतीवेळी सादर करणे अनिवार्य असणार आहे. तर ही जी मुलाखती संदर्भातला आलेला अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for the watching.